हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर चला, आपण आता पुढच्या प्रश्नाला सुरुवात करणार आहोत, जे की आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये 10 प्रश्न झाले आहेत. आज पुढील 10 प्रश्न आपण पाहणार आहोत. तर चला, तर भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र आहे? तर याचं उत्तर आहे धर्मनिरपेक्ष. प्रश्न पुढचा, भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण कोणत्या दोन घटना दुरुस्तीमुळे झाले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे 73 व 74वी घटना दुरुस्ती, ऑप्शन पहिला. प्रश्न पुढचा, भारतातील OBC चळवळ खालीलपैकी कोणत्या घटकामुळे प्रभावित झाली? तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन पहिला, मंडल आयोग. प्रश्न पुढचा 14वा, खालीलपैकी कोणत्या वर्षी महाराष्ट्र राज्यात पहिले आघाडी सरकार स्थापन झाले? तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे 1978, ऑप्शन पहिला. प्रश्न पुढचा, भारतीय राज्यघटनेचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य मानता येणार नाही? तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे अध्यक्षीय शासन प्रणालीचा स्वीकार, ऑप्शन चौथा. आपला पुढचा प्रश्न आहे, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? तर याचं बरोबर उत्तर आहे साम्यवादी, ऑप्शन चौथा हा आहे. प्रश्न पुढचा, न्यायालयाची सक्रियता वाढवण्याचे कारण काय? तर या प्रश्नाचे उत्तर आहे जनहितार्थ होणाऱ्या याचिका, ऑप्शन दुसरा. प्रश्न पुढचा, पंतप्रधानांच्या निर्देशावरून जर एखादा केंद्रीय मंत्री राजीनामा देत नसेल तर? तर याचं उत्तर आहे राष्ट्रपती त्यास पदावरून काढून टाकू शकतात, ऑप्शन पहिला. प्रश्न 19वा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारांसाठी नकाराधिकार उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र, ऑप्शन चौथा. प्रश्न पुढचा, महाराष्ट्रातून लोकसभा व राज्यसभेवर निर्वाचित होणाऱ्या सदस्यांची एकूण सदस्य संख्या डॅश डॅश आहे. तर याचा उत्तर आहे 67, ऑप्शन चौथा. प्रश्न पुढचा, पुढीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर याचं उत्तर आहे नवी मुंबई, ऑप्शन चौथा. प्रश्न पुढचा, कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आली? तर याचे उत्तर आहे 1955चा कायदा, ऑप्शन चौथा.
प्रश्न पुढचा, महाराष्ट्र शासनाने महाविद्यालयीन व शालेय परिसरापासून डॅश डॅश अंतरामध्ये सिगारेट व तंबाखूजन्य पदार्थाच्या विक्रीस प्रतिबंध केला आहे. तर याचं उत्तर आहे पहिला, 100 मीटर्स. प्रश्न पुढचा, खालीलपैकी कोणते उद्दिष्ट राज्यांच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये समाविष्ट नाही? तर याचं उत्तर आहे देहांताची शिक्षा रद्द करणे, ऑप्शन चौथा. प्रश्न पुढचा, भारतीय न्यायव्यवस्थेचे वैशिष्ट्य कोणते? तर याचं उत्तर आहे एकेरी व एकात्मक न्यायव्यवस्था, ऑप्शन पहिला. तर मित्रांनो, हे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आपण असे पाहिले आहेत, जे की आपल्याला चार पर्याय दिलेले असतात, त्या पर्यायामधून आपल्याला एक पर्याय निवडायचा असतो. तर अशा प्रकारे मी चारही पर्याय न वाचता आपल्याला जे योग्य उत्तर आहे ते वाचलं आहे आणि त्याला टिक मार्कही केलेले आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.